श्री कृष्णाय नमः. जर तुम्ही आजचा टीजर पाहून आलात तर आता आपण डिटेलमध्ये पाहू. आज आहे पाच जानेवारी दोन हजार छव्वीस. हे भविष्य तुम्ही ऐकत आहात पंडित अमोघ कुलकर्णी यांच्याकडून. माझ्या जागरूक, कर्मशील आणि नववर्षाला योग्य दिशा देऊ इच्छिणाऱ्या मित्रांनो, हा आठवडा साधा नाही. पाच जानेवारी ते अकरा जानेवारी हा आठवडा दोन हजार छव्वीसची गती ठरवणारा आठवडा आहे. शास्त्र सांगतात, वर्षाच्या सुरुवातीला घेतलेले निर्णय पूर्ण वर्षाची दिशा ठरवतात आणि म्हणूनच हा आठवडा फक्त भविष्य पाहण्यासाठी नाही, तर स्वतःला समजून घेण्यासाठी आहे. या आठवड्यात नऊ जानेवारीला स्वामी विवेकानंद जयंती येत आहे. आत्मबल, शिस्त आणि ध्येयाशी प्रामाणिक राहण्याची आठवण करून देणारा दिवस. आता थोडक्यात या आठवड्याची ग्रहस्थिती समजून घ्या. गुरु मिथुन राशीत वक्री, चंद्र कर्क, सिंह, कन्या आणि तुला राशीत. सिंह राशीत चंद्रकेतू ग्रहणयोग, सूर्य, मंगळ, बुध आणि शुक्र धनु राशीत युतीत, राहू कुंभमध्ये, शनी मीन राशीत. म्हणजेच हा आठवडा भावनेपेक्षा निर्णयांचा आहे. आता थेट जातो तुमच्या राशीच्या भविष्याकडे. मेष, आठवड्याची सुरुवात आकर्षणाने होईल. लोक तुमच्याकडे पाहतील, पण संयम सुटला तर गोष्टी हातातून जाऊ शकतात. मध्यात नकारात्मक विचार वाढू शकतात. स्वतःला सावरलं तर वीकेंड खूप सुंदर जाईल. वृषभ, आत्मविश्वास वाढेल, कामं वेगात होतील. मध्यात मोठे आर्थिक निर्णय टाळा. वीकेंडला प्रवास आणि आनंद. मिथुन, सुरुवात गोंधळाची, एकाच वेळी सगळं करू नका. मध्यात अडथळे दूर होतील, पण शक्ती योग्य दिशेला वापरा. वीकेंडला संवादातून फायदा. कर्क, आठवड्याची सुरुवात सकारात्मक, घरच्यांचा आधार मिळेल. मध्यात लापरवाही टाळा. भावंडांशी शब्द जपून वापरा. वीकेंडला आर्थिक नियोजन गरजेचं. सिंह, खर्च वाढू शकतो, घाई नुकसान करेल. मध्यात मेहनत जास्त लागेल. वीकेंडला भाऊ बहिणींसोबत समाधान. कन्या, अचानक लाभ, योजना यशस्वी. मध्यात खोट्या आरोपांपासून सावध रहा. वीकेंडला सामाजिक सन्मान. तुला, नात्यात समतोल महत्वाचा. वर्क प्लेसवर स्ट्रॅटेजी ठेवा. मध्यात नवीन संधी दिसतील. वीकेंडला घरात समाधान. वृश्चिक, भाग्याची साथ, आध्यात्मिक विचार वाढतील. मध्यात अधिकाऱ्यांशी वाद टाळा. वीकेंडला खर्चावर नियंत्रण ठेवा. धनु, सुरुवात थोडी कठीण, पण नियोजन केलं तर मोठा लाभ. वीकेंडला मित्रांसोबत आनंद.
मकर, व्यवसायात बदलाची शक्यता, योग्य प्लॅनिंग फायदेशीर. मध्यात प्रवास टाळा. वीकेंडला विशेष यश. कुंभ, आरोग्याकडे लक्ष द्या. भागीदारीत समजूतदारपणा हवा. वीकेंडला भाग्याची साथ. मीन, सुरुवात सकारात्मक, भावनिक समतोल ठेवा. मध्यात लांब प्रवास टाळा. वीकेंडला अचानक लाभ. मित्रांनो, नववर्ष तेव्हाच योग्य दिशेने जातं जेव्हा आपण स्वतःला ओळखतो. जर हे भविष्य तुम्हाला उपयोगी वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज अमोघसोबत राशी भविष्य ऐकलं तर दिवस विश्वासाने सुरू होतो, शांतीने पुढे सरकतो आणि समाधानाने पूर्ण होतो. आपण ऐकत होता पंडित Amogh Kulkarni. पुन्हा भेटूया पुढील भविष्यासह.